नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. जिल्हा परिषद भरती स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक तसेच 24 संवर्गाचे निकाल लवकरच लागणार आहेत. त्याच्याबद्दल आपण एक माहिती पाहणार आहोत. ऑफिशियल अपडेट आलेली आहे आणि त्याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर जे नवीन असेल त्यांनी एकदा चॅनलला सबस्क्राईब करा. तर जिल्हा परिषद भरतीविषयी एक अपडेट आलेली आहे, ते अपडेट आपण पाहणार आहोत. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक असेल किंवा त्याच्या पूर्ण 30 संवर्गाच्या जागा निघालेल्या होत्या आणि 30 संवर्गापैकी 24 संवर्गाच्या निकाल लागणार आहे. कारण एका संवर्गाची झालेली आहे, परीक्षा झालेली आहे, पण त्याचा निकाल अजून लागणार नाही, कारण ते सर्वोच्च न्यायालयाच्या पेसा अंतर्गत त्या अंतर्गत येतं, त्याच्यामुळे त्याचा निकाल लागणार नाही आहे. तर पाहूया आपण ती अपडेट. पहा अपडेट काय आहे. महाराष्ट्र शासन ग्रामविकास पंचायत राज विभाग बांधकाम भवन 25, तर हे ॲड्रेस आहे. तात्काळ Shrimati Priya Srivastava, associated head IBS company Mumbai. विषय जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 बाबत सूचना. संदर्भ दिलेला आहे. तर पहा, महोदय, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023च्या अनुषंगाने 30 संवर्गाच्या परीक्षा घेण्याचे नियोजित होते. त्यानुसार दिनांक 26/12/2023 अखेर एकूण 25 संवर्गाच्या परीक्षा संपन्न झालेल्या आहेत. परीक्षा झालेल्या एकूण 25 संवर्गापैकी पशुधन पर्यवेक्षक हा संवर्ग माननीय सर्वोच्च न्यायालयाने निर्देशित केलेल्या संवर्गात येत असल्याने हा संवर्ग वगळून इतर 24 संवर्गाचे निकाल तयार करून घोषित करण्याची कार्यवाही आपण संबंधित जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याशी संपर्क साधून तात्काळ सुरू करावी. आपला देशमुख, उपसचिव, जिल्हा प्रशासन आस्थापन, महाराष्ट्र शासनचा असा आदेश आलेला आहे. ते बघा, अशा पद्धतीने 24 जे जागा आहेत त्यांच्या परीक्षा झालेल्या आहे, त्याचे आदेश देण्यात आलेले आहे की निकाल तयार करून लवकर घोषित करण्यात यावा याबद्दल.